नमस्कार. टेक्सासमध्ये जरी भारतासारखं वातावरण असलं तरी इथे थोडी थंडी जास्त असते आणि आता थंडी पण संपली आहे आणि स्प्रिंग चालून सुद्धा बरेच दिवस झालेले आहेत. तर इथे आता सगळीकडे फिरायचं सीझन चालू झालेलं आहे. तर आम्ही सुद्धा फिरायला आलोय. ऑस्टिनच्या थोडंसं पुढे एक नॅचरल केव्सबद्दल खूप ऐकलेलं होतं आणि एक युनिक ग्लास बोट टूर सुद्धा ऐकलेली होती, तर तेच बघायला आलोय आम्ही.
या सीझनची ही पहिलीच ट्रिप. खूप महिने झाले कुठे जाणंच झालं नाही. थंडी काही संपायचं नावच घेत नव्हती. 2 दिवसाची ही ट्रिप. जवळच जायचंय, पण जवळच म्हणजे किती जवळ, कारण टेक्सास एवढं मोठं आहे की दुसऱ्या राज्यामध्ये जायला कमीत कमी 10 तास लागतात. अमेरिकेत रोड खूप चांगले आहेत, पण स्पीड लिमिट खूप जास्त असतं. त्यामुळे हायवेने जायला मला थोडी भीतीच वाटते. पण वेळ सुद्धा वाचवायचा असतो, नाही तर पूर्ण दिवस प्रवासातच जाईल. अरे, ही गाडी काय मध्येच थांबली.
असं कसं गेलं?
हे 80 माइलचं स्पीड लिमिट म्हणजे आपले झाले 130 किलोमीटर. हे स्पीड सोडलं तर काही गोष्टी चांगल्या आहेत. ठिकाणी सूचना असतात, हायवेला किती स्पीड हवं, एक्झिट नंबर्स, त्यासाठी वेगळी लेन.
आता 55 पाहिजे.
आता ब्रेक घ्यायचा आहे, तर बकीजला थांबतोय. इथे काहीतरी प्यायला कॉफी वगैरे घ्यायची, मग पेट्रोल भरून पुढे निघायचं. बकीज हा एक पेट्रोल पंप आहे. हा टेक्सासमध्ये खूप फेमस आहे, कारण इथे स्वच्छ वॉशरूम आणि तब्बल 100 पेट्रोल पंप आहेत, तेही एकाच जागी. तसं छोटं शॉपिंग मॉल पण म्हणू शकतो, कारण इथे कपडे, डेकॉर आयटम्स, खायला प्यायला वगैरे सुद्धा मिळतं. केव्जला पोहोचायच्या आधी जेवलं पाहिजे. तसं टेक्सासमध्ये भारतीय खूप आहेत, त्याच्यामुळे मेन सिटीजमध्ये आपले रेस्टॉरंट सहज सापडतात. पण आज तर लॉटरीच लागली आहे, महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट सापडले. मज्जा आली. कोथिंबीरची वडी, मिसळ आणि थालीपीठ. खूप भूक लागलेली होती, त्या नादात व्हिडिओज करायला विसरले.
Quarter mile, slight left to stay on Natural Bridge Caverns Road.
सकाळी 8 वाजता निघालो होतो. थांबत थांबत प्रवास करत आता 3 वाजता पोहोचलोय. या केव्स तशा 5 पर्यंत आहेत, त्यामुळे आरामात पाहता येतील. आता तिकीट काढलंय, तर ह्या गायडेड टूर आहेत, त्याच्यामुळे जिथून स्टार्ट होते तिथे जाऊन थांबायला सांगितले. हा समोरचा भाग जो दिसतोय तो एक नैसर्गिक दगडी पूल आहे, जो हजारो वर्षांमध्ये पावसाचं पाणी आणि वाऱ्यामुळे झालेल्या झीजमुळे तयार झालेला आहे.
Ground. We call this place this sinkhole.
आणि म्हणूनच या केवन्सचं नाव Natural Bridge Caverns असं आहे.
Is theorized by geologists that this used to be an upper room of our cavern system. 120-foot long discovery crawlway those four explorers went through. It's about 11 inches to 22 inches in diameter, so is everybody ready to squeeze on in there? Well, we don't have to.
या गुहा ॲक्सिडेंटली काही कॉलेज स्टुडंट्सना रिसर्च करताना सापडल्या 1960मध्ये. आणि या गुहांना केवन्स असं म्हणतात कारण याच्यामध्ये मल्टिपल रूम्स किंवा चेंबर्स असतात. या गुहेची खोली बघायची झाली तर 180 फूट खोल आणि 3-4 किलोमीटर लांब आहे. यात बराच असा भाग आहे की जो एक्सप्लोर व्हायचा आहे. गुहेमध्ये हे पाथवेज जे आहेत ते चढ उतार आणि ओले असल्यामुळे सावकाश चालावं लागतं. या गुहांमध्ये दमट वातावरण म्हणजे ऑलमोस्ट 99% ह्युमिडिटी असते आणि हे सगळं naturally या सगळ्या फॉर्मेशनसाठी खूप गरजेचं असतं आणि हेच मेंटेन राहावं म्हणून इथे त्यांनी दरवाजे बसवलेले आहेत.
Low, but the aquifer does fill up with it, and would fill up to that white line you see. The name Emerald Lake comes from that light refraction we talked about earlier, where it has that emerald looking color to us, but it's crystal clear. And another thing we talked about earlier was the humic acid. You can see some dark reds, some dark yellows, and some dark grays or browns down there. That is made, once again, from the more organic material on the surface, the darker the color. Now the next portion of today's tour, right here, we're about to walk through it, is completely flat. Pulled it out. Those are cave ribbons.
या गायडेड टूर असल्यामुळे प्रत्येक रूममध्ये गेल्यानंतर आमच्या ग्रुपसोबत जे गाईड आहेत ते आम्हाला तिथली पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन देत आहेत.
Now they're made from the constant flowing of water over many years as the erosion of the walls. And when cave ribbons grow Larger, they form cave curtains, which look like an upside down shark fin you see right there.
तर गुहेतल्या या फॉर्मेशन्सना हात लावायला allowed नाहीये, कारण आपल्या बॉडी ऑइल्समुळे त्याची जी नैसर्गिक वाढ आहे ती थांबते.
You'll see a lot of cave curtains today, and they can grow all the way down, but once they reach the ground, we call that cave drapery. And that's from the ceiling all the way down to the floor, making it the largest type of flowstone.
या खडकांच्या ज्या फॉर्मेशन्स दिसत आहेत या पाण्यामुळे तयार झालेल्या आहेत. म्हणजे ही प्रक्रिया अशी असते की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा हवा आणि माती याच्यामधील काही घटक मिसळल्यामुळे ते पाणी ॲसिडिक बनते आणि या ॲसिडिक पाण्यामुळे जमिनीखाली असलेला लाईमस्टोन हळूहळू विरघळतो. मग सुरुवातीला छोटे क्रॅक्स बनतात, मग ते वाढत वाढत गुहा बनते. या सगळ्या प्रक्रियेला हजारो वर्ष लागतात. हे सतत ड्रिप होणाऱ्या पाण्यामुळे त्यात काही विरघळलेले मिनरल्स काही छताला अडकतात, काही जमिनीवर पडतात आणि ही हजारो वर्षांची प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे त्याचे थर साचून साचून काही फॉर्मेशन्स बनतात. काही एवढ्या उंच बनले जसं काही एखादा खांबच आहे.
Light rays
काही कण छताला अडकतात आणि तिथे पण असे सुंदर झुंबर असल्यासारखे formations तयार झालेले आहेत.
bounce back eyes, process which we call light refraction. It gives us that false
साधारणतः 1 क्युबिक इंच थर जमायला 100 वर्ष लागतात.
It is also completely safe. A unique process. When the water droplets land, they land in the same exact spot over many, many years, building all the way to the top. Remember, 1 cubic inch per 100 years. So this one, for example, where I'm shining my light, has been here for maybe 10,000 or so years and will continue to grow to the top with every single water droplet. Eventually, it will reach column status, and you walked past one of those columns. That column we call the totem pole. It is 32 feet tall and 8 inches in diameter, making it the second largest column you'll see today. And in the next room, you'll see the largest one.
आत्ता जिथे पोहोचलोय तो या गुहेमधला डीपेस्ट पॉइंट आहे, म्हणजे 180 फूट खोल.
The darker the color means there's more organic material on the surface.
हा समोर जो कॉलम दिसतोय तो या गुहेमधला सगळ्यात उंच कॉलम वॉच टॉवर आहे.
On Earth's surface,
याची उंची साधारणतः 50 फूट एवढी आहे.
time. If it goes from light to dark to light again, that can even mean extinction periods in history as well. One frequently asked question is about the water. You can see it has a bluish tint or maybe an maybe one more.
ही गुहा खरं तर 230 फूट खोल आहे, पण पाहण्यासाठी फक्त 180 फूट खोल जाता येते. आता जेवढे फूट खाली आलोय तेवढेच वरती जायचं आहे. सुरुवातीला थंड वाटत होतं, पण आता ह्युमिडिटी जाणवते. इथे सतत पाणी ड्रीप होत असल्यामुळे फॉर्मेशन्स बनायची प्रक्रिया आत्ता सुद्धा चालूच आहे. तसंच ही गुहा सापडल्यानंतर रिसर्च चालू असताना या गुहेच्या एंट्रन्सजवळ सायंटिस्टना एक मानवी दात, बाणाचे टोक आणि एक नष्ट झालेल्या काळ्या अस्वलाची हाडे सापडली होती.
All right, just a bit more to go. We're about three-quarters of the way there, so just a little bit. Years and continue to grow to this day. So if they've been here for this long, we're quite safe in here. If you just needed some more reassurance,
जशा या केव्ह सुंदर आहेत तसाच इथला आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ग्लास बॉटम बोट टूर पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.